सांगते, तू बाकी सगळ्या बुवांका हे कर, पण पुजारी बुवा तू आणखी किती पिछाडलंस तरी मरेपर्यंत तुका मी ऐकण्यासारखो नाही. मी जरी मेलय ना तरी तेरा दिवस झाले तर तुका पहिलो उचली. पण थंय डबल बारी कोणांगडा करू, माका दाताडोच हवो जे सी बी. कारण तुझ्यासारखे भरपूर बुवा बुवा माझ्या हाताखालसून गेले, तुझ्याबरोबरच हजार दोन हजार डबल बारी झाले असतील माझे. त्यामुळे आज तू ह्या तुझ्या कर्मभूमीत असल्यामुळे थोडं माझी सुरुवात असल्यामुळे मी त्या लिमिटमध्ये केलं, नाही तर मी किती बोलू शकतोय तर सगळ्या भजन रसिकांका माहिती आहे. आणि तू काय केलंस त्या लोकांनी ऐकान गेले. बुवा साईबाबांची शपथ घेऊन बुवा सांगते, एक महिला वर्ग माका भेटान सांगून गेली, ह्या तुझो कमीपणा करूसाठी ना ह्या यूट्यूब का जाऊ कवा म्हणून सांगते. एक महिला वर्ग माका सांगून गेली, त्याच्या बोलण्याका थोडा अर्थ नाही, तो अति अति झाला त्याचा थोडा. तुझा ना बुवा तुझ्या लक्षात येणार नाही, उद्या तू यूट्यूब का जेव्हा बारी येत तेव्हा तू काय बोललंस तर ऐक, कारण आता तुझ्या लक्षात येण्यासारखं तुझो विषय नाही, आता तुझ्या उद्या लक्षात ये तू काय बोललंस तो, कारण तुझा ब्रँड is brand आणि त्याच्यात मर मेलस तू त्या कर्मानच. आणि या असाच होचा कोणाक चांगल्याच सांगण्याची काय मती रवलेली नाही. महिला वर्गांका माहिती आहे किंवा भजन रसिकांका माहिती आहे की मी काय केलं आणि तू काय केलंस, बाकी काय विषय नाही. मी माझ्या बुवांची मी सुद्धा बुवा आठवण करून देणार आहे आता, कारण माझ्याकडे तेवढं वेळच नव्हतं, त्यामुळे मी बुवा त्या पद्धतीत चाललो होतं. आणखी एक विषय बुवा, तू जो केलंस तू इतको भयानक केलंस की माका टेन्शन देऊन ठेवलंस. तुझे मित्र जे आहेत ना बुवा, संगम किंवा देवळेकर बुवा, त्यांका तू विचार, त्यांच्या पुढ्यातच माका एक फोन इलो बुवा, इतक्या माका टेन्शन देऊन ठेवलंस की तू काय बोलतस तर तुझ्या तुका समजत नाही, त्यामुळे माका टेन्शनमध्ये घातलंस बुवा. कारण तू माका बोल रे, तू वैयक्तिक माका काय तर बोल, पण माझ्या घरच्यांका किंवा माझ्या पाहुण्यांचा तू भजनात नको रे. यूट्यूब चालू आहे, ही लाईव्ह असल्यामुळे बुवा ती भजन ऐकत होती आणि आता माका फोन केला नाही बुवा, समीर कदम बुवा असे काय बोलले म्हणून दिव्यातनं माका बुवा आता फोन इलो. तुका खोटा सांगते, साईबाबांची शपथ घेऊन सांगते बुवा, ते समोर होते माझे जेव्हा कॉल इलो तेव्हा की समीर कदम बुवा असे काय बोलले. हो ते सुपारी, आणि त्या सुपारीचा पण चारा चाला तो होता माझ्यासाठी असत, पण आपली मेवणी बिवणी हे विषय आपल्या भजनात नाही ना हो. लाईव्ह आहे ना, ती भजन ऐकत होती आणि आता मग फोन करून सांगितलं की बुवा असं काय बोलले समीर कदम बुवा, बरोबर ना? कारण तेवढ्यावर तरी थांबलं असतंच तर ठीक होता की दिव्याक मेवणी पुढे सुद्धा काय बोललंस ना तू, हे लाईव्ह बुवा भारी आहे, बरोबर ना? तुझ्यामुळे माका टेन्शन घेऊन गेल गेलंस की माका आता जागा बदलूचे लागात, दिवा माका नाहीसा केलंस तू.
तुझ्या माहितीसाठी सांगतो, म्हणजे आपण काय बोलतो आणि गाण्यात तू झोपवणार काय बुवा. गेल्या वर्षी एक गाणं अकरा वेळा म्हटलंय, माका वाटतं पाच ते सहा हजार रुपये एका गाण्यातच मिळाली असतील. तू काय माका गाण्यांचं सांगतोस? तीन वर्ष झाली तू भांडूपमध्ये तीच गाणी म्हणतोस, पण माझा बुवा सगळा बदलत असतं. जे सांगत होते ना ती गाणी मी डायरेक्ट स्टेजवर म्हणत होते बुवा. असे मी बारी करून गेल्या वर्षी गेले, उगाच पैसे घेऊन गेले ना, या तुझा सगळा थूक लावूचे धंदे चालले. उद्या येऊन बघ आणि म्हणता साईबाबांचं तू गाणंच म्हटलं नाही, म्हणजे तू किती अवस्था तुझी काय आहे बघ. रुपा बुवा रुपाच्या अभंगाच्या अगोदरच साईबाबांचं गाणं मी त्या यूट्यूबला म्हणजे मी सुरुवात त्या गाण्यान केली आणि तू काय बोलतोस तर तुझ्या सो म्हणजे तू भरकाटलंस रे. तू आता हय भांडूपमध्ये रवलंस तर माका वाटतं सकाळी तू खंय असतो तुका काळाचा ना, एवढी परिस्थिती आहे तुझी. असू दे. काशीराम परब बुवा. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
शंभर वर्षाचा आकडा जयराम घाडीबुवा माझे म्हणायचे, शंभर वर्षाचा आकडा मानवाने कसा गाठिला, शंभर वर्षाचा आकडा मानवाने कसा गाठिला, तिघांची वर्ष घेऊन मानव पृथ्वीवर ठाकला. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी.
शंभर वर्षाचा आकडा मानवाने कसा गाठला. शंभर वर्षाचा आकडा मानवाने कसा गाठला.
तिघांची वर्ष घेऊन मानव पृथ्वीवर ठाकला. जय जय राम.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम.
हा, माझे बुवा दीपक चव्हाण बुवा, भांडूपमध्ये कधी बारी असली तरी मी बुवा भजनाचं त्यांचंच सामान घेऊन भजन करायचो. पहिल्यांदा ज्यावेळी माझी खाली कोकणनगरमध्ये बारी झाली त्यावेळी दीपक चव्हाण बुवांचं सामान पहिल्यांदा सुरुवातीलाच आलेलो मी. पारकर बुवांशी पहिली बारी माझी झाली खाली कोकणनगरमध्ये आणि त्यांची आठवण बुवा अजून येते. आणि दीपक चव्हाण बुवांनी असा एक बुवा गजर देऊन गेले अजरामर, ना भूतो ना भविष्यती. मुंबईचे या रक्षण करण्या दिली प्राणांची आहुती र, शहीद जवानानो शूरवीरांनो र तुम्हा लाख लाख सलाम र. शहीद जवानानो शूरवीरांनो र तुम्हा लाख लाख सलाम र. शहीद जवानानो शूरवीरांनो र तुम्हा लाख लाख सलाम र.
तुम्हा लाख लाख सलाम र, तुम्हा लाख लाख सलाम र, तुम्हा लाख लाख सलाम र, तुम्हा लाख लाख सलाम र.
मुंबईचे या रक्षण करण्या
मुंबईचे रक्षण करण्या दिली प्राणाची आहुती र.
शहीद जवानानो तुम्हा लाख लाख सलाम र.
शूरवीरांनो शहीद जवानांनो शूरवीरांनो र,
मालवणच्या वायंगणी गाव गावचे नामदेव सावंत बुवा काय म्हणायचे? नामदेव सावंत बुवा या सम्राक ना हे बुवा सुद्धा माहिती नसते. आणि तो माका भजनाचा शिकवता. दाताडो, फावडो, तात्या विंचू, जेसीबी बुवा ह्या उगाच नाही केला. आणि ब्रँड आपला ब्रँड. मी मेलय ना बुवा आणि माझा स्मारक बांधूचा इला तरी माझो खर्च नाही हा. व्हाळातलो एक गुळगुळीत दगड आणून ठेवला आणि तरी लोक समजतील या पुजारी बुवाचा स्मारक हा. बरोबर, इतक्या ताकद आहे या टकल्यात बुवा. या या संतांनी मांडली दुकान, दुमदुमल हे पंढरपूर, भरला नामाचा बाजार. या या संतांनी मांडली दुकान, दुमदुमल हे पंढरपूर, भरला नामाचा बाजार.
या या संतांनी मांडली दुकान, दुमदुमल हे पंढरपूर, भरला नामाचा बाजार. या या संतांनी मांडली दुकान, दुमदुमल हे पंढरपूर, भरला नामाचा बाजार.
हा, या ठिकाणी बक्षीस आलंय. जिल्हा बहुमान भांडूप नगरी कलाकारांची खाण आहे, भांडूप नगरी कलाकारांची खाण आहे, भांडूप नगरी कलाकारांची खाण आहे. भजनाची पंढरी म्हणून दिला बहुमान आहे, भजनाची पंढरी म्हणून दिला बहुमान आहे, दिला बहुमान आहे. कलाकारांची शान आहे, भांडूप नगरी कलाकारांची खाण आहे, भांडूप नगरी कलाकारांची खाण आहे. तेव्हा गाण्या बिण्याच्या विषयात माझ्या जाऊ नको, मी जाग्यावर काय करीन तुका सांगता येणार नाही. आणि त्या किती वेळा रे रडू नको बाळा. प्रथम एक गाणं तयार केले, रडू नको बाळा, कारण गावात ये, कारण मी गावातलोच माणूस आहे बुवा, शेतकरी माणूस आहे. तू माका काही म्हटलंस ना, अगदी थर्ड क्लास म्हटलंय तरी माझ्यावरच सगळा लक्षात ठेव. शेतकरी नाही ना तर तू किती पैसे कमवलंस तरी तुझं फुकटचो उपयोग हा बुवा, होय ना. शेतकरी, कारण शेतकरी महत्त्वाचा आणि मी शेतकरी आहे बुवा, म्हणून तुझ्यासाठी या गाणं म्हणतोय. रडू नको बाळा मी कुर्ल्याना जाते, रडू नको बाळा मी कुर्ल्याना जाते, कुर्ल्याना जाते कुर्ल्या घेऊन येते, कुर्ल्याना जाते कुर्ल्या घेऊन येते, कुर्ल्याना जाते कुर्ल्या घेऊन येते.
रडू नको बाळा मी कुर्ल्याला जाते, रडू नको बाळा मी कुर्ल्याला जाते, कुर्ल्याला जाते कुर्ल्या घेऊन येते, कुर्ल्याला जाते कुर्ल्या घेऊन येते, कुर्ल्याला जाते कुर्ल्या घेऊन येते.
कुर्ल्यांचा रस्सा तुला खायला देते, कुर्ल्यांचा रस्सा तुला खायला देते, खायला देते
कुर्ल्या घेऊन येते, खायला देते कुर्ल्या घेऊन येते, खायला देते कुर्ल्या घेऊन येते.
कुर्ल्यांचा डेंगा तुला खेळाया देते, कुर्ल्यांचा डेंगा तुला खेळाया देते,
खेळाया देते कुर्ल्या घेऊन येते, खेळाया देते कुर्ल्या घेऊन येते, खेळाया देते कुर्ल्या
बस आणखी एक गाणं म्हटलं नाही म्हणता तेका वाटलं की त्या गाणं माका माहिती नाही. तुम्हाला अंगुराचा मी लाकडी भुसाग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससाग. तुका ससू कोण म्हणा, तुझे दात दिले पुढे. हो हो तू फावडा, तू साईंद्रासारखं दिसतस रे दातामुळे. तुम्हाला अंगुराचा मी लाकडी भुसाग. नको या गाणं नकोच म्हणूया. ह्याच बुवा अगदी स्वर तेच, स्वर पण तेच. मी तुका दुसरा गाणं म्हणून दाखवतो त्याच ह्याच्यात. काय रे ता, थोड़े आंसू है थोड़ी हंसी, कल गम है के आज है खुशी, जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. थोड़े आंसू है थोड़ी खुशी, कल गम है के आज है खुशी, जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. या ठिकाणी अभंग घेऊन भजनाची सांगता करूया. बास ना, उद्या परत बारी आहे ना तिकडे ती. आज रंगलाय सोहळा बारशाचा रमाबाई नगरात. आज रंगलाय सोहळा बारशाचा रमाबाई नगरात. आज समीर बुवाला घालूया गा तो गेलो ख. आज रंगलाय सोहळा बारशाचा रमाबाई नगरात. चाल. आज समीर बुवाला जोजवा घालून पाळण्यात. आज समीर बुवाला जोजवा घालून पाळण्यात. आज समीर बुवाला जोजवा घालून पाळण्यात.
आज रंगलाय सोहळा बारशाचा रमाबाई. आज
रंगलाय सोहळा बारसाचा भांडूप नगरीत.
आज समीर बुवाला जोगवा घालून पाळण्यात. आज समीर बुवाला जोगवा घालून पाळण्यात. आज समीर बुवाला जोगवा घालून पाळण्यात.
सोन्याचा पाळणा रेशमाची दोरी, पाळणा सजविला नाना परी. सोन्याचा पाळणा रेशमाची दोरी, पाळणा सजविला नाना परी.
सोन्याचा पाळणा रेशमाची दोरी, पाळणा सजविला नाना परी. सोन्याचा पाळणा रेशमाची दोरी, पाळणा सजविला नाना परी.
आज आनंदी आनंद झाला अरूप अबू परमांस. आज आनंदी आनंद झाला आबू परमांस. आज समीर बुवाला जोगवा घालून पाळण्यात.
आज समीर बुवाला जोगवा घालून पाळण्यात. बुवाला जोगवा घालून पाळण्यात.
बस. अरे पाळण्या हनीमून काय घेऊन बसलं, सगळा पी एच डी केलंय मी ह्या लग्नाची ना, पूर्ण पी एच डी केले. तुका अर्धवटच माहिती आहे, तुका पीठ नाही लावूचा माहिती तर तुका काय डोंबल्याचा पुढचा माहिती असणार. लोणावळा आता हनीमून बिनीमून कोण बघित बसत नाही. भंगांदे म्हणतात हनीमून, आधीच कंटाळलेले असतात, घरीच हनीमून. भंगांदे तर लोणावळा खंडाळा पन्हाळा काय त्यांका ते दहा बाय दहाची खोली चालता, काय नको तर सांगतशी एक एक. अरे तुझ्यापेक्षा थर्ड क्लास बोलू शकते, पण महिला वर्ग बघून मी त्या पद्धतीत बुवा पहिल्या गजरात बोललो मी. तू यूट्यूब माझा ऐकून बघ, मग तुझ्या लक्षात येत. पण तुझा थोडा अति झाला, अति रे. बाकी माझं काय म्हणण्याचा उद्देश नाही, कारण तुझी कर्मभूमी आहे म्हणून म्हणतोय. म्हणजे काय कर्म केलंस तर तुझा तू ओळख. ओके, या ठिकाणी अभंग घेऊन भजनाची सांगता करूया.
माझी गाणी नाही ना वाजवलेली.
हो, विनोद मांडवकर म्हणतात मी एवढी गाणी वाज, म्हणजे त्यांका गाण्यांचा विषय नाही, कारण सुशील गोठणकर बुवा म्हटल्यानंतर नादखुळा गणपती खोळा भजनाच्या बाबतीत. आज गाणी जास्ती वाजवूची वेळ इली, आमचा असाच असता तरी कमी म्हटली पाच टक्के झाली तशी बरीच, कारण आता काय तसं ह्यो नाही म्हणून गेल्या वर्षी कसे ह्या टायमाकच सगळे तयार होऊन इले होते, त्यामुळे जमला आता त्यांका नाचवले असो विषय झालो. आता कोण नाचतच नाही तर मरा म्हणाकच कशा कवी गाणी एवढी बासत. आपण अभंग घेऊया आणि पुढे होऊया.
बुवा भाता बिताचा पेंडूक सांगितलंस ना, एकदा वाफ्यात जाऊन भात कापून बघ, कुसुरंडे लागतील ना तेव्हा तुका भात काय असतं तर समजा. खाऊ गोष्ट नाही हा भात म्हणजे काय. या चांदवशीवाल्यांक विचारा मळ्यात ना कसा वर आणूचा लागता आता. आ आ आ. माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी, माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी, माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी.
माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी, माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी, माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी.
चंद्रभागे तीरी उभा विटेवरी,
चंद्रभागे तीरी उभा विटेवरी,
माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी.
माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी, माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी.
राजा द्वारकेचा पंढरीशी आला, राजा द्वारकेचा पंढरीशी आला.
राजा द्वारकेचा पंढरीशी आला, राजा द्वारकेचा पंढरीशी आला.
आनंद झाला सनकादिका, आनंद झाला सनकादिका.
आनंद झाला सनकादिका, आनंद झाला सनकादिका.
माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी.
माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी, माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी.
आषाढी कार्तिकी भक्त तेथे जाती, आषाढी कार्तिकी भक्त तेथे जाती.
आषाढी कार्तिकी भक्त तेथे जाती. आषाढी कार्तिकी भक्त तेथे जाती.
आषाढी कार्तिकी भक्त तेथे जाती. आषाढी कार्तिकी भक्त तेथे जाती.
आषाढी कार्तिकी भक्त तेथे जाती. आषाढी कार्तिकी भक्त तेथे जाती.
आनंदे नाचती जीवे भावे. आनंदे नाचती जीवे भावे.
आनंदे नाचती जीवे भावे. आनंदे नाचती जीवे भावे.
माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी.
माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी. माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी.
म्हणे कान्होपात्रा दिनांच्या दयाळा, दिनांच्या दयाळा. म्हणे कान्होपात्रा दिनांच्या दयाळा, दिनांच्या दयाळा.
म्हणे कान्होपात्रा दिनांचा दयाळा, दिनांचा दयाळा. म्हणे कान्होपात्रा दिनांचा दयाळा, दिनांचा दयाळा.
विठ्ठला केशवा भेट देई. विठ्ठला केशवा भेट देई.
विठ्ठला केशवा भेट देई. विठ्ठला केशवा भेट देई.
माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी.
माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी. माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी.
चंद्रभागे तीरी उभा विटेवरी.
चंद्रभागे तीरी उभा विटेवरी. माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी.
माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी. माझा देव पांडुरंग पंढरी पंढरी.
पंढरी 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 पंढरी. या ठिकाणी पुन्हा एकदा या मंडळातील सर्व सभासदांचे, त्याप्रमाणे सन्माननीय आबू परब यांचेही पुन्हा एकदा आभार मानतो. तुम्ही जमलेले अजूनही भजन रसिक तुम्ही थांबलात, तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य लाभो अशी त्या साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. साऊंड पण तुमचं अतिशय सुंदर होतो. यूट्यूब चॅनलवाल्यांचे सुद्धा पुन्हा एकदा आभार मानतो. आणि समीर कदम बुवा, तुम्हाला चुकून जर काय मी बोललो असेल तर मनावर घेऊ नको. रात गई बात गई. या ठिकाणी भजनाची सांगता करतो. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम.
परबा परबांका एक सांगते मी.